आणि बैलगाडी मालक गाड्या उभ्या वळवळ करत बसू नका, गाड्या उभ्या करा.
त्याचबरोबर ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला असा वेगाचा बेताज बादशाह सरपंच महेश माने तरेगाव यांचा स्वामी, या स्वामी बैलाच्या मालकाकडून या ठिकाणी समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न अभित जाधव आंबेदरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं संयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. दादा ते सुटतोय. 40 पळून आला की सेमीला सुरुवात आहे. 8च्या 8 सेमी एकदम जाहीर होणार आहेत आणि 8च्या 8 सेमी एकदम खाली जाणार आहे. सदतीस सुटतोय, सुटला 37 सुटला आणि लढत चालू झाली. 1ला तडवळीकर आहेत, 2ला खडकवासला, 3ला मांडव खडक,
4ला सुरूर,
5ला वागळवाडी, 6ला वाठार किरवली. सुंदर अशी लढत चालू आहे.